नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला 15 ऑगस्ट स्पेशल एक गोडाचा पदार्थ दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालूया. नारळाचा किस घालायचा आहे आणि तो चांगला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. खोबऱ्यातलं पाणी निघून गेल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर घालायचे आणि 1-2 चमचे साखर घालायचे आणि थोडीशी वेलची पावडर घालायची आणि करून घ्यायचे चांगलं. 1 मिनिटभर तुपात परतायचं आहे ते. गॅस बंद करून सुद्धा असं हलवत राहायचं. आपलं खोबऱ्यातलं पाण्याचा अंश पूर्ण निघून गेला आहे. असं तयार करून घ्यायचं आहे आपण. मिश्रण तयार झाल्यावरती माझ्याकडे असा एक मोदकचा साचा आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि बंद करायचा आहे तो आणि त्याच्यामध्ये मिश्रणाचा गोळा करायचा आहे आणि तो घालायचा आहे. दाबून दाबून घालायचा आहे म्हणजे आपला मोदक चांगला घट्ट तयार होतो. आणि आपला मोदक बघा किती छान तयार झाला आहे. असेच आता आपण सगळे करून घेऊया. एका नारळामध्ये माझे 3 मोदक तयार झाले. ओल्या नारळाच्या किसाला काही दूध घालायचं नाही. ते पावशेर सुकं खोबरं घेतले. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालूया आणि मिक्स करून घ्यायचे चांगलं. 1 मिनिटभर तुपात परतायचं आहे ते. सुक्या खोबऱ्याचे 2 समान भाग करायचे. थोडासा खाण्याचा कलर घालायचा आहे, केशरी कलर मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्येच 2 चमचे मिल्क पावडर घालायचे, 2 चमचे दूध घालायचे. आपलं मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आणि त्याला एका बाजूला एकत्र करून असं दाबून जरा ठेवायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण गरम राहतं आणि मोदक आपल्याला पटपट करता येतं. आपलं मिश्रण तयार झालं आहे, त्याचा आता आपण मोदक तयार करून घेऊया. एवढ्या मिश्रणामध्ये माझे 3 मोदक तयार झाले. 2 चमचे पिठी साखर टाकायची, 2 चमचे मिल्क पावडर टाकायची, 2 चमचे दूध घालायचं, चांगलं मिक्स करायचं. मिल्क पावडरमुळे आपल्या मोदकाला खूप छान टेस्ट येते. तयार झाला बघा आपला मोदक. साधा व सोपा करायला झटपट होणारी पद्धत. असेच आता आपण सगळे करून घेऊया. सगळ्या मिश्रणमधलं थोडं थोडं मिश्रण उरलं होतं, त्याचा मी एक तिरंगा मोदक तयार केला आहे. तुम्ही असे सुद्धा मोदक करू शकता 3 रंगामध्ये. किती छान आपले मोदक झालेत बघा. असंच तुम्ही हे करून पहा. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. करून पहा आणि मला सांगा कसे झाले ते. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.